राम राम मंडळी, आज भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान अंगापूर इथं चालू आहे, ज्याला आत्मगजानन केसरी असा किताब सुद्धा दिला जाणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे या मैदानामध्ये चांगल्या आटी आणि तटीच्या लढती चालल्या आहेत. आणि आता नुकतंच झालेल्या गटामध्ये सव्वीस नंबर गटामध्ये balma आणि bakasur अशी बलमासूरची गाडी एक नंबर पळ दाखवत त्यांनी गट पास केला आणि सेमीसाठी पात्र झाले. म्हणजे आपण म्हणतो ना की महाराष्ट्रातील सगळ्यात आवडती Hindkesari jodi कुठली तर ती म्हणजे balma आणि bakasur. आणि ती जोडी आज पुन्हा एकदा खूप दिवसानंतर एकाच धावणी जोखाली आली आणि इतक्या चांगल्या पद्धतीने त्यांनी पळ दाखवत गट पास केलाय. गेल्या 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 एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एक नंबरच केलाय. आणि शंभर आणि एक टक्के अशीच गाडी जर सेमीला पळाली ना की सुट्टा निकाल घेऊन जाईल आणि फायनलसाठी सुद्धा शंभर टक्के पात्र होईल. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. त्यासोबतच कॉकटेल उर्फ सुंदर आणि त्याच्या जोडीला होता आदतची या वर्षाची सगळ्यात विक्रमी खरेदी ज्या बैलाची झाली तो म्हणजे चिक्या. पंचावन्न लाखाची खरेदी ज्या बैलाची झाली तो चिक्या आणि कॉकटेल उर्फ सुंदर ही बैलजोडी सुद्धा जबराट पळ दाखवत गट पास झालेली आहे आणि सेमीसाठी पात्र झालेली आहे. त्यासोबतच थैमान ग्रुप यांचा बावरे आणि त्याच्यासोबत सातारोडकरांचा पुष्पा ते सुद्धा गट पास झाले. म्हणजे अशी चांगली चांगली जी बैल आहे ती ती गट पास करून सेमीसाठी पात्र झाले ती. त्याच्यामुळे शंभर आणि एक टक्के आता सेमीच्या लढती अजून आटी आणि तटीच्या होणार आहेत. त्यामुळे या लढतीची मजा घेण्यासाठी तुम्ही तयार राहा. थोड्याच वेळात लढती चालू होतील. त्या ज्या अजून आपला Hindkesari सर्जाचं सुद्धा बाकी आहे, फेरा तो फेरा झाल्यानंतर आपण बनवूयाच बनवूया व्हिडिओ. पण आतापर्यंत जेवढी बी मैदान म्हणजे बैल पास झाले ती गटपतंग नाही ती एकदम ताकदीने झाली. त्याने आनंद याच गोष्टीचा आहे की मागच्या वर्षी याच मैदानात अंगापूर फाटीमध्ये जी जोडी प्रथम क्रमांकाची मानकरी होती ती म्हणजे balma आणि bakasur बल्मासूर या जोडीनं पुन्हा एकदा आज गट पास केला आणि तेवढ्या ताकदीनं ते पळतात. म्हणजे शंभर टक्के आज ते गुलालात राहतील यात काय वाद नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. चालतंय तर राम राम. चला.